भक्ती मार्गाच्या समर्थनार्थ शेतकऱ्यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. समृद्धी महामार्गासारखाच पाचपट मोबदला द्यावा ही त्यांची शासनाकडे मागणी. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. भक्ती मार्गाच्या समर्थनार्थ शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी बुलढाणा यांना निवेदन देऊन समृद्धी महामार्गाप्रमाणेच आमच्याही जमिनीला पाचपट भाव देऊन लवकरात लवकर भक्ती मार्ग कामाला सुरुवात करावी अशी मागणी निवेदनात केली आहे. जिजाऊ जन्मस्थळ सिंदखेडराजा ते संत श्री गजानन महाराज यांच्या वास्तव्याने पुनीत झालेल्या शेगाव नगरीला जोडणाऱ्या भक्ती महामार्गाला सरकारकडून मान्यता मिळाल्याने लाखो भाविक आणि शेतकरी आनंदी झाले आहेत. तसेच सदर भक्ती महामार्गाला आवश्यक जमीन देण्यास शेतकरी वर्ग तयार आहे. म्हणूनच सरकारने भूसंपादनाची प्रक्रिया करून मोबदला वाटप करावा व लवकरात लवकर रस्ता बांधकाम सुरू करून भक्ती महामार्ग खुला करून द्यावा. या महामार्गामध्ये शेतकऱ्यांच्या जमिनी जात असून शेतकरी वर्ग या महामार्गाला जमिनी देण्यास तयार आहे, परंतु ज्या भावाप्रमाणे म्हणजेच नागपूर ते मुंबई समृद्धी महामार्गासाठी शेतकऱ्यांच्या जमिनी सरकारने खरेदी करून घेतल्या, त्याच पाचपट भावाप्रमाणे आमच्या जमिनीला भाव सरकारने दिल्यास आम्ही आमच्या जमिनी द्यायला तयार आहोत, असेही त्यांनी निवेदनात नमूद केले आहे. निवेदन देताना जिल्हा नियोजन समिती सदस्य राजेंद्र बगे, सुभाष पाटील, अनिल देशमुख, गोपाल शेलकर, गजानन राऊत, रामा कोकरे, दिनेश मुंडे, अशोक शेळके, रामेश्वर गीतेसह शंभर ते एकशे वीस शेतकऱ्यांच्या या निवेदनावर सह्या आहेत.